तसंच दर्यापूर येथील शेतकऱ्यांनीही नुकसान भरपाईची मागणी केली असून सरकारला इशाराही दिला आहे. amaravati जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यात ढगफुटी सदृश पावसानं शेतकऱ्यांची शेती खरडून गेली आहे. दर्यापूरच्या थिलोरी गावातील कापूस, सोयाबीनचं पीक पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून नेलाय. शेतजमीन खरडून गेल्यानं शेतातील कपाशी पिकाचं मोठं नुकसान झालंय. दिवाळीपूर्वी जर हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई मिळाली नाही तर एकाही आमदार, खासदार किंवा लोकप्रतिनिधींना गावात फिरकू देणार नाही, असा शेतकऱ्यांनी लोकप्रतिनिधींना इशारा दिला.
काल आमच्या इथे ढगफुटी सदृश म्हणजे ढगफुटीसारखा पाऊस झाला. एका दमान म्हणजे एका अर्ध्या घंट्यात नदी नाले पूर्ण भरून आले. त्याच्यातून प्रचंड प्रमाणात आमच्या इथे नुकसान झालं. तसंही हा 1.5 महिन्यापासून पाऊस चालू आहे आणि 1.5 महिन्यापासून आम्हाला शेतीचे कामंसुद्धा करता नाही येऊन राहिले. आतापर्यंत जो खर्च लागणार होता तो सगळा शेतीला लागून गेला. आता खर्च लागल्यानंतर आता हे आमच्यावर संकट आलेलं आहे. अशा या संकटात या गव्हर्नमेंटनं आम्हाला मदत करावी, सरकारने मदत करावी. त्याचप्रमाणे सरकारने कर्जमाफीसुद्धा करण्यात यावी. दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला 50,000 रुपये हेक्टरी मदत देण्यात यावी.
काल एवढं पाऊस आला आमच्या इथं, ढगफुटी दृश्य पाऊस झालेला आहे. कारण की आमचं अतोनात नुकसान झालेलं आहे. पूर्ण आमचे पराठे खरडून गेले. पाणी आमचं तर गुडघागोळवर पाणी शेतामध्ये आहे. इथं कोणी शासकीय अधिकारी आला नाही ना कोणी आमदार खासदारचा फोन नाही आला ना काही ते पाहायला पण आले नाही. तर आमचं म्हणणं एवढंच आहे सरकारला का त्यांनी आम्हाला 50 रुपये हेक्टरी मदत द्यावी दिवाळीपूर्वी, नाही तर आम्ही कोण्या आमदार खासदाराला इथं गावामध्ये फिरकू देणार नाही, हे माझं म्हणणं आहे.